विचाराचा जो मुद्दा आहे तो कसं काय अग्रेसर आपल्या समाजापर्यंत पोहोचावा म्हणून ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. तर मी त्यांना त्यांच्या थ्री वे मीडियासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या उद्घाटन सत्रासाठी या बी एस फोर अभियानाचं उद्घाटन पर भाषण तत्पूर्वी तत्पूर्वी मी या उद्घाटन सत्राची प्रस्तावनासाठी माननीय Dhammpal Waghmare सर, सदस्य महाराष्ट्र राज्य बामसेफ यांना मी विनंती करतो की त्यांनी या सत्राची प्रस्तावना करावी. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण बी एस फोर भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन राष्ट्रव्यापी महाजनजागरण अभियान अंतर्गत ठाणे जिल्हा क्लस्टर अधिवेशन अधिवेशन जे उल्हासनगरमध्ये आयोजित केलेलं आहे, त्या निमित्ताने आपण उपस्थित आहात, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. तसेच आजच्या या अधिवेशनामध्ये दोन विषय आहेत, त्या विषयासंदर्भात आपल्याला माननीय वक्ते मार्गदर्शन करतीलच. कारण आणि विशेष म्हणजे बामसेफ आणि ऑफसेट विंगच्या माध्यमातून प्रत्येक अधिवेशनामध्ये किंवा कार्यक्रम सिम्पोजियम सुद्धा लावले जातात. त्या माध्यमातून सध्याची वर्तमान स्थिती समाजामध्ये काय आहे त्याचं लोकांना विश्लेषण किंवा मार्गदर्शनपर विषय असतात. आणि हे अधिवेशन प्रत्येक वर्षी स्टेट लेवलचं आणि नॅशनल लेवलचं अशा प्रकारे घेतली जातात आणि त्यामधनं राज्यस्तरीय व स्तरीय व राष्ट्रस्तरीय मार्गदर्शन केलं जातं. तर आजचा जो विषय आहे, सर्वप्रथम मी जे महापुरुष महामाता आहेत त्यांना प्रथम वंदन करतो की त्यांच्या त्याग व परिश्रमामुळे आज आपण या अवस्थेत आहोत. आजचा जो पहिला विषय आहे तो भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्याचा आग्रह आगामी शासनाची दिशा ठरेल.
हा जो विषय आपण राष्ट्रीय स्तरावर देशातील अठरा प्रमुख राज्यातील दोनशे जिल्ह्यातील जी अधिवेशनं आयोजित करत आहोत त्या माध्यमातून बी एस फोर कार्यक्रमाच्या शृंखलेचाच हा एक भाग आहे. या जिल्ह्यांच्या क्लस्टर अधिवेशनाच्या माध्यमातून आपण भारतीय संविधान आणि लोकशाही व्यवस्थेचे फायदे आणि त्याचे यश याबाबत सार्वजनिक जागृती तसेच संविधानाच्या उत्सवाची नवी परंपरा आणि सभ्यता जनमानसात स्थापित करण्याचा प्रयत्न करीत आहोत. या विषयात संविधानाच्या महत्त्वाचा, त्यातील तत्वांचा आणि शासनाच्या धोरणाचा अंमल अंमलबजावणीचा त्याचा कसा परिणाम होतो याचा सखोल विचार चिंतन होणार आहे. भारतीय संविधानाच्या महत्त्वाच्या त्याच्या तत्वांच्या अंमलबजावणीवर आणि त्याद्वारे समाजात समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व चे आदर्श साध्य करण्यावर भर दिला गेला आहे. आगामी शासनाच्या दृष्टीने संविधानाच्या अंमलबजावणी करण्याचा आग्रह याचा अर्थ असा आहे की शासनाने संविधानातील मार्गदर्शक तत्वानुसार धोरणे राबवावी. भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीची अनिवार्यता आणि ती आगामी शासनाच्या धोरणावर कशी परिणाम करेल याबद्दल आज आपल्याला लाभलेल्या वक्त्याद्वारे माहिती मिळणारच आहे. भारतीय संविधान हे देशाचे सर्वोच्च आणि मूलभूत कायदा असलेले खूप महत्त्वाचा दस्तावेज आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी त्याची अंमलबजावणी झाली आणि तेव्हापासून संविधानाने देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय व्यवस्थेला एक निश्चित दिशा दिली आहे. यामध्ये नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण, समानता, स्वातंत्र्यता, सामाजिक न्याय आणि बंधुत्व या तत्वांचा समावेश आहे. तसेच भारतीय संविधान फक्त एक कायद्याचा दस्तावेज नसून तो भारतीय लोकशाहीचा गाभा आहे. ते सर्व धर्म, जात, लिंग, भाषा आणि प्रदेश यांच्याही वरती असून सर्व नागरिकांना समानतेचा अधिकार देतो. संविधानाच्या अंमलबजावणीमुळे नागरिकांना त्यांच्या हक्कांचे संरक्षण आणि विकासाच्या संधी मिळतात. भारतीय संविधान हे देशाच्या लोकशाहीचे आधारस्तंभ आहे. त्यात समाविष्ट तत्वे आणि मार्गदर्शक सिद्धांत देशाच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक व्यवस्थेला आकार देतात. त्यामुळे आगामी शासनाच्या दिशानिर्देशनात संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह असणे अत्यावश्यक आहे. संविधानाच्या तत्वांची योग्य अंमलबजावणी हा केवळ कायदा पालनाचा प्रश्न नाही, तर तो देशातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राशी संबंधित आहे. संविधानात नमूद केलेले तत्व हे शासनाने आपले निर्णय आणि धोरण ठरवण्यासाठी मार्गदर्शक म्हणून वापरले पाहिजे. त्यामुळे संविधानाच्या प्रभावी अंमलबजावणीचा आग्रह हा शासनाची दिशा ठरवण्यासाठी अपरिहार्य आहे. भारतीय संविधानाचे उद्दिष्ट लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता जपणे हे आहे. संविधानात नमूद केलेल्या तत्वांची अंमलबजावणी केल्यास समाजातील सर्व स्तरावर समानता आणि न्याय प्रस्थापित होईल. भारतीय नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करणे हे शासनाचे प्राथमिक कर्तव्य आहे. यामध्ये समानता, भाषण स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य आणि लोकशाहीची तत्त्वे यांचा समावेश होतो. आगामी शासनाचे धोरण संविधानाच्या तत्वावर आधारित असेल तर देशातील प्रत्येक घटकाला न्याय मिळेल आणि विकास सर्वसमावेशक असेल. नवीन शासनाच्या योजनांचा आधार संविधानाच्या कलमावर आधारित असावा. यामध्ये नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण, सामाजिक न्याय तत्व आणि संघराज्य प्रणालीतील संतुलन यांचा समावेश असेल. संविधानाचे तत्व शासनाने केवळ शब्दशः न पाळता त्याच्या मूळ उद्दिष्टांच्या आधारे धोरणे आणि कार्यक्रम राबवणे आवश्यक आहे. संविधानाने दिलेल्या कर्तव्याचा पालन करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. भारतीय संविधानात असलेली लोकशाही व्यवस्था आणि मूल्य जपणे हे आगामी शासनाचे कर्तव्य असेल. संविधान हे कोणत्याही एका पक्षाचे किंवा घटकाचे प्रतिनिधित्व करत नाही, तर संपूर्ण देशाच्या विविधतेचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे संविधानाच्या तत्वांचा आग्रह धरणे म्हणजे लोकशाही मूल्यांचे रक्षण करणे होय. संविधानाची अंमलबजावणी आणि शासनाची दिशा या दोन्ही एकमेकांशी घट्ट जोडलेल्या आहेत. संविधानाच्या तत्वांचा आदर आणि अंमलबजावणी आग आगामी शासनाची कार्यक्षमता ही दर्शवी. शासनाने सर्व निर्णय आणि धोरणे संविधानाच्या चौकटीत येतील याची जबाबदारी शासनावर आहे. संविधानाच्या तत्वांची अंमलबजावणी न केल्यास नागरिकांचा विश्वास सरकारवर कमी होऊ शकतो. त्यामुळे शासनाने निर्णय घेताना संविधानाचे पालन करणे सुद्धा त्यामध्ये महत्त्वाचे होऊ शकते. भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह करणे म्हणजे देशाच्या भविष्याची सुरक्षितता आणि नागरिकांच्या हिताचे रक्षण करणे होय. आगामी शासनाने संविधानाच्या तत्वानुसार आपली धोरणे ओळखली तर देशाची प्रगती आणि विकास साध्य होईल. भारतीय संविधानाच्या महत्त्वाचे व्यापक रूपाने वर्णन केले आहे आणि संविधानाच्या अंमलबजावणीचे महत्त्व अधोरेखित केले आहे. शासनाच्या आगामी धोरणांची दिशा ठरवण्याचे संविधान हा केंद्रबिंदू कसा ठरतो यावरही प्रकाश टाकला जाईल. उपस्थित सर्व Mulnivasi बंधू भगिनींना विनंती करतो की आज जे काही महत्त्वपूर्ण व राष्ट्रहिताची माहिती आपणा सर्वांना मिळणार आहे ते आपण श्रवण करून आपले मित्र मित्र परिवार, नातेवाईक हे जे आज इथे उपस्थित राहू शकले नाही तर त्यांच्यापर्यंत आपण ती पोहोचवावी एवढी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. जय भीम, जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.